महाराष्ट्र मंत्रिमंडळाचे महत्वाचे निर्णय. ॲनिमेशन, गेमिंग आणि व्हिज्युअल इफेक्ट्ससाठी धोरण. महाराष्ट्र सरकारने animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी एव्हीजीसी एक्स आरसाठी इंडियन रुपी तीन हजार दोनशे अडुसष्ट कोटींच्या खर्चासह दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नास या वर्षांसाठी एक धोरण जाहीर केले आहे. सूतगिरणीसाठी आर्थिक मदत. अकोला येथील दी निळकंठ सहकारी सूतगिरणीला विशेष बाब म्हणून पाच तास पंचेचाळीस मिनिटे पन्नास सेकंदच्या गुणोत्तरानुसार सरकारी मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठी भत्तावाढ. मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहांमधील दैनंदिन निर्वाह भत्ता आणि स्वच्छता प्रसाधन भत्त्यात दुप्पट वाढ करण्यात आली आहे. शेतकरी भवन योजनेला मुदतवाढ. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेला पुढील दोन वर्षांसाठी मुदतवाढ मिळाली असून त्यासाठी इंडियन रुपी एकशे बत्तीस पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश कोटींचा खर्च अपेक्षित आहे. संत्रा केंद्रांना मुदतवाढ. नागपूर, अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये आधुनिक संत्रा केंद्रे उभारण्याच्या योजनेला दोन वर्षांची मुदतवाढ मिळाली आहे. भंडारा गडचिरोली महामार्ग. भंडारा ते गडचिरोली दरम्यान चौऱ्याण्णव किलोमीटर लांबीचा द्रुतगती महामार्ग बांधण्यासाठी इंडियन रुपी नऊशे एकतीस पूर्णांक पंधरा शतांश कोटींच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. नवीनकरणीय ऊर्जा प्रकल्प. नवीनकरणीय ऊर्जा प्रकल्प विकसित करण्यासाठी महानिर्मिती आणि सतलज जलविद्युत निगम लि. यांच्या संयुक्त विद्यमाने कंपनी स्थापन करण्यास परवानगी देण्यात आली आहे. या माध्यमातून पाच हजार मेगावॅट क्षमतेचे प्रकल्प उभे केले जातील. पायाभूत सुविधा उपसमिती. राज्यातील पायाभूत सुविधा उपसमितीला आता मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्यात आला आहे.